इंडिया टुडे कॉन्क्लेव्हच्या माध्यमातून भारतातील विचार आणि संवादासाठी सर्वात निर्णायक मंच सज्ज आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मुलाखत घेण्यात आली होती. या मुलाखतीच्या माध्यमातून फडणवीसांनी अनेक विषयांवर भाष्य केलं. या मुलाखतीत देवेंद्र फडणवीसांच्या devabhau बॅनरबाजीवरून सुद्धा प्रश्न विचारले गेले आणि त्यावर त्यांनी उत्तर दिलंय. तर या प्रश्नोत्तरामध्ये ते नेमकं काय म्हणाले आहेत, devendra fadnavis यांनी त्यांची कोणती भूमिका स्पष्ट केली आहे, तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. Devendra fadnavis हे बॅनरमध्ये एकटेच का होते असा प्रश्न या कार्यक्रमात त्यांना विचारण्यात आला. devendra fadnavis हे बॅनरमध्ये एकटेच दिसले, ते एकटेच त्या बॅनरमध्ये का होते, तर याबाबत ते म्हणाले आहेत की आजच्या वैज्ञानिक युगात सुद्धा काही पोस्टर्स किती पॉवरफुल गोष्टी इतरांपर्यंत पोहोचू शकतात त्याला एक महत्त्व देणं गरजेचं आहे. मी पोस्टरमध्ये माझ्या नावाचा कुठेही उदो उदो केला नाही, मी त्यात मला मतदान करा अशीही मागणी केली नाही. असं असलं तरीही काही लोकांना मिरची लागते, काही लोकांना या विषयावर वाद घालायला सुरुवात केली आहे. आणि devendra fadnavis याशिवाय असं सुद्धा म्हणालेत की आमच्या नेत्यांना नाही तर बाहेरच्या नेत्यांनाच मिरची लागली आहे, आमच्या नेत्यांना केवळ मिठाई देण्यात आल्याचं म्हणत त्यांनी मिश्किल उत्तर दिलेलं आहे. devendra fadnavis यांनी devabhau बॅनरबाजी मागचं सत्य सांगितलंय. ते म्हणाले आहेत की महाराष्ट्राच्या मातीसाठी अनेक मराठ्यांनी बाजी लावली होती. महाराष्ट्राच्या संस्कृतीत मराठा समाजाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याचं आरक्षणाची मागणी करणाऱ्यांना आरक्षण द्यायचं होतं, पण तेच आरक्षण देण्यासाठी इतर जातींचा देखील विचार करावा लागतो, जसे की ओबीसी समाज, काही वंचित, SC, ST असे अनेक वर्ग असून त्यांचं आरक्षण घालवून एकाच जातीला आरक्षण द्यायचं नव्हतं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या स्वराज्यात 18 पगड जातीतील लोकांना एकत्र केलं. जर मी एखाद्या समाजाचं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला आरक्षण दिलं तर मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं पालन केलं नाही असं बोललं जाईल. त्यामुळे ओबीसी नेत्यांचं आरक्षण जाईल असं काहीही केलं नसल्याचं त्यांनी सांगितलंय. महाराजांनी जसं सर्वांना एकत्र सोबत घेतलं आणि पुढे नेलं, तसंच आम्ही सर्वांचा विचार केलाय आणि हाच विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा होता हे सत्य असल्याचं devendra fadnavis यांनी या कार्यक्रमामध्ये स्पष्ट केलं आहे. खरं तर जेव्हा devendra fadnavis यांचा हा बॅनर लागला तेव्हाच तो चर्चेत आला होता आणि त्या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा आपण टाइम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनेलला पोस्ट केलेला आहे, तो आपण पाहू शकताय. आणि त्यानंतरच devabhau या बॅनरची खूप चर्चा झाली, सर्व राज्यभरात या गोष्टीवरून वाद सुद्धा व्हायला लागले किंवा काही चर्चा झाली, कोणी टीका केली. पण असं असलं तरी सुद्धा devendra fadnavis यांनी त्यांची बाजू ही स्पष्ट केली आहे. खरं तर अनेकांनी ते पोस्टर्स कुठेतरी ज्या ठिकाणी कचरा आहे त्या ठिकाणी सुद्धा ते पोस्टर्स लावले सुद्धा निदर्शनास आणून दिलं होतं. पण असं सगळं असलं तरी सुद्धा हा जो बॅनरबाजी आहे ही केवळ म्हणजे मतदानासाठी नव्हती किंवा माझा कोणताही उदो उदो करायचा नव्हता, अशी भूमिका devendra fadnavis यांनी स्पष्ट केली आहे. तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतानाचा जो बॅनर लावला होता आणि त्याच्यावर devabhau असं नाव लिहिलेलं सुद्धा होतं, हा जो पोस्टर, हा बॅनर त्यांचा प्रसिद्ध झालाय, याबद्दल तुमचं मत काय आहे? असा बॅनर लावणं योग्य आहे का, किंवा त्यांनी जी भूमिका स्पष्ट केली आहे ती तुम्हाला योग्य वाटते का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.